नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही, शासनाचा नियम काय सांगतो? व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला. यानंतर महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला. दरम्यान आता येत्या काही दिवसांनी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता 55% वरून 58% केला जाणार असून ही वाढ 1 जुलैपासून प्रभावी राहणार आहे. त्याआधीच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत एक महत्त्वाचे अपडेट हाती आले आहे. खरे तर नोकरीतून रिटायर झाले की पेन्शन हाच त्या रिटायर कर्मचाऱ्यांचा जीवनाचा आधार असतो. यामुळे वेळेत पेन्शन मिळायला हवी, अन्यथा त्याचा महिन्याचा खर्च भागत नाही. दरम्यान पेन्शनधारकांना वेळेत पेन्शन मिळायला हवी असे वाटत असेल तर त्यांना पुढील नोव्हेंबर महिन्यात एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांसाठी पुढील नोव्हेंबर महिना विशेष खास ठरणार आहे. खरे तर पेन्शनधारकांना नियमितपणे पेन्शन मिळावी असे वाटत असेल तर नोव्हेंबर महिन्यात एक गोष्ट करणे त्यांच्यासाठी आवश्यक असते. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात निवृत्ती वेतनधारकांना ही गोष्ट करणे भाग असते. ही गोष्ट छोटीशी वाटते, पण ती जर केली नाही तर मग डिसेंबरपासून पुढील महिन्याचे निवृत्ती वेतन बंद पडण्याचा धोका असतो. याबाबत महाराष्ट्र कोषागार नियम 1968 मध्ये एक तरतूद करण्यात आली आहे. या नियमानुसार राज्य शासकीय सेवेतून निवृत्त होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 1 नोव्हेंबर रोजी हयात प्रमाणपत्र सादर करावे लागते. हे महत्त्वाचे प्रमाणपत्र पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात द्यावे लागते. जर समजा एखाद्या वर्षी हे प्रमाणपत्र दिले गेले नाही तर त्यांची पेन्शन बंद करण्यात येऊ शकते. हयात प्रमाणपत्र सोबतच प्रत्येक महामंडळे किंवा ज्या संस्थांना शासकीय मदत मिळते अशा संस्थेमध्ये सेवा न केल्याबाबतचे प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणे आवश्यक असते. या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील शासकीय निवृत्ती वेतनधारकांनी प्रलंबित हयातीचे दाखले त्वरित नजीकच्या उपकोषागार आणि कोषागार कार्यालयात सादर करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद.